महाराष्ट्रच नव्हे तर देश घडवला गेल्या त्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची दुर्दम्य इच्छाशक्ती, शौर्य, पराक्रम, संघटन कौशल्य, राज्य व्यवस्थापन व सुव्यवस्था इत्यादी कुशल राजवटीचा इतिहास आणि त्यांचे ऐतिहासिक संदर्भ यांचा प्रखर प्रचार आणि प्रसार काही निवडक संस्था, व्यक्ती करीत आहेत. त्यातीलच एक संस्था, संघटना म्हणजे राज्यभर विस्तारलेली छत्रपती सेना ही संघटना होय. छत्रपती शिवाजी महाराज मनामनात आणि घराघरात या विचाराने प्रेरित होऊन नाशिक मुख्यालय असलेली छत्रपती सेना अठरा पगड जातींना बरोबर घेऊन काही वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकाळात उपयोगात आणलेल्या ऐतिहासिक वस्तूंची विश्वविक्रमी आकारमानाची हुबेहूब प्रतिकृती तयार करून पुढच्या पिढीच्या ऐतिहासिक ज्ञानामध्ये अनमोल अशी भर टाकण्याबरोबरच जागृतीचा आगळा वेगळा प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. तसेच दोन हजार चोवीस मध्ये स्वराज्याचे स्वाभिमानी चलन सुवर्ण शिवराई होण भव्य अशा आठ बाय आठच्या परिघामध्ये पितळ धातूमध्ये साकारण्यात आलं असून या सर्व वस्तूंची जनतेमध्ये माहिती मिळावी व शिवरायांचे आचार विचारांचा प्रसार व्हावा यासाठी आपल्या सर्व छत्रपती सेना टीमने विश्वविक्रमात नोंद करून जनतेसमोर शिवकार्याचे दर्शन घडवून आणल्याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या दिनदर्शिका व पुरातत्व विभागाकडून आपणास पुरस्कार प्राप्त तर झाला आहे. तसेच सार्थ त्रिशती शिवराज्याभिषेक महोत्सवाचे औचित्य साधून विश्वातील पहिले अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य संमेलन होत आहे. त्याप्रसंगी सर्व छत्रपती सेना टीमला अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य पुरस्कार शक करते शिवराय ग्रंथाचे लेखक तसेच विश्वातील पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय विजयराव देशमुख यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. प्रसंगी तंजावरचे श्रीमंत शिवाजीराजे भोसले हे उपस्थित होते. तसेच छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार, कार्याध्यक्ष निलेश शेलार, राजेश पवार, डॉक्टर श्याम थविल, सुनील देशमुख, कुणाल शेलार, महेंद्र दळवी आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.